हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल, जर व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. आज माझ्या दिवसाची सुरुवात दुपारपासून झाली होती, कारण आम्हाला थोडंसं बाहेरगावी जायचं होतं, थोडं सामान घ्यायचं होतं, म्हणून मग मी लवकर लवकर सकाळची कामं वगैरे आटपून घेतली होती. सकाळची कामं आटोपली की लगेच मग आम्ही मी लेकरांना लेकरं शाळेतून आले की झोपी झोपी घातलं आणि त्याला त्यांना त्यांच्या काकूच्या घरी दिलं, कारण तर आम्हाला जायचं होतं. वातावरण तेवढं व्यवस्थित नव्हतं, रोज रोज लेकरांना बाहेर उगाच बिमार पडतील म्हणलं, म्हणून मग आम्ही दोघंच जण पटकन जाऊन यावं म्हणून मग त्यांना देऊन दिलं तिकडं. आणि आम्ही जा आम्ही गेलो होतो गेलो पण जिथं काम होतं त्या ज्या दुकानात काम होतं ते काम झालंच नाही, ते दुकानच बंद होतं, म्हणून लगेच परत आलो. यांनी यांची शेतीची काय औषधं वगैरे घ्यायची होती फवारणीची, ती औषधं वगैरे घेतली आणि लगेच परत आलो आम्ही. इथं मी पाणी वगैरे उकळून ठेवलं होतं, लेकरांचं पाणी गाळून ठेवलं, उकळून थंड करून ठेवलं होतं. आल्यावर दिवा वगैरे लावला, घरं झाडून घेतले, सगळी कामं जी राहिली होती ती सगळी कामं आटपून घेतली, लेकरांना खाऊ पिऊ घातलं. लगेच ते झालं की लगेच स्वयंपाकाला स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज करायचं होतं बेसन, बेसन आणि पोळी, पण बाबा म्हणले बेसन मी खात नाही, म्हणून मग इथं वरण भात पोळीचा बेत अचानक ठरला. साडेसात आठ वाजत असतील, मग लगेच कुकर लावून घेतलं शेगडीवर. कुकर झालं की लगेच इकडे उंडा पण चुरून घेतला, कारण माझं वरण भात होईपर्यंत इथं उंडा मुरते, म्हणून मग मी लगेच उंडा पण मुर चुरून घेतला आणि असं मुरवायला ठेवला. असं जर केलं तर पोळ्या खूप छान होतात. लगेच ते झालं की मग मी लगेच वरणाला तडका करायचा होता, तडक्याची तयारी करून घेतली. लगेच सोबत तोंडी लावायला काहीतरी म्हणून लगेच हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. हिरव्या मिरच्या झाल्या की टमाट्याचं वरण करायचं होतं, कांदा टमाटर लसूण सगळं करून घेतलं. मिरच्या कढीपत्ता तळायला खायला कामी येते म्हणून ते पण करून घेतलं. ते झाले की इथंच लेकरांचं चालूच होतं, तातूच्या गाऱ्या भिंगोऱ्या, चितीचं काहीतरी दोघा बहीण भावांचं चालूच असते. हे दोघं यांचं यांचं खेळत होते, तोपर्यंत माझं वरणाचं हे इथे तातूच्या गाऱ्या भिंगोऱ्या चालूच होत्या. तातू आमचा काहीतरी वळवळ करतच राहते, कुठेच शांत बसत नाही. तिला ला बेल्टसोबत खेळत होता आज तो. माझा कोणी लाल करत नाही, माझा कोणी मम्मा नाही तुझी, मी तातूची मम्मा आहे. माझा कोणी माझा कोणी लाल करत नाही.
मला कोणी आकुलं मकुलं करत नाही, मला कोणीच लाड करत नाही, मला कोणीच लाड करत नाही. माझी शितली करते माझ्या लाड, शितले कर शितले कर. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. शपथ घेतली स्वराज्याची, आज्ञा होती माझी जिजाऊंची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बापाचं वाघ शिवाय
आज्ञा होती. इथे शितीसोबत थोडा वेळ खेळले मी, ती खूप रडत होती मग माझ्यासोबत बस बस म्हणून. मग थोडा वेळ तिच्यासोबत खेळले. तिला छत्रपतीचं गाणं म्हणलं की ती मस्त शांत बसते. तिला येते पण ते गाणं, पण मन म्हणलं की म्हणून दाखवत नाही कॅमेऱ्यासमोर, मोबाईलमध्येच बघत राहते. मग मी इथं सगळं बाहेर वरणाचं अगोदर सगळं करून घेतलं, वरणाला तडका देऊन घेतला. वरणाचा तडका झाला की लगेच भात पण लावून घेतला. भात होईपर्यंत इकडं पोळ्या पण टाकून घेतल्या, कारण मला आज बराचसा उशीर झाला होता. सा एकदम साध्या पद्धतीने तडका टाकून घेतला, टमाटे टमाटर सांबार सगळं टाकून, कांदा लसण तडका देऊन घेतला. मग लगेच वरण लावलं, वरण लावलं की लगेच भात लावला, भात झाला की लगेच पोळ्या टाकून घेतल्या. पोळ्या झाल्या की लगेच आज बाबाला ताट वाढून दिले तिकडं. इकडं माझं हे होईपर्यंत लेकरांचं तिकडं चालूच होतं किचन हे हॉलमध्ये, मम्मा ये मम्मा ये. आज थोडं उशीरच झाला होता ना, नाही तर एरवी लेकरांसोबत बसते मी, स्वयंपाक लवकरच आटपून घेते. आज झाला उशीर, करायचं होतं एक आणि झालं एक. बेसन पोळी करायची होती आणि त्याच्यात वरण भात पोळी केली. तरी पण कुकर माझा दहा मिनटात होते म्हणून काही नाही वाटलं. तरी रोज अकरा वाजतातच मला झोपायला, अकरा कधी साडे अकरा कधी. हे भात इथे लावून घेतला होता मी. असंच होते आज सकाळपासून पण काही झालं नाही करणं आणि आत्ता पण नाही. होईल होईल वाटते पण होतच नाही. त्याला वरणाला उकळी होती छान अशी.
बरोबर व्हिडिओ चालू केला कीच प्रश्न पडते, काय करू काय करू हा रोजचाच प्रश्न आहे म्हणा. काय करायचं काय. लगेच पोळ्या टाकून घेतल्या. पोळ्या होईपर्यंत लेकरं तिकडे खेळत होते. लेकरांचा पण दिवसभर असंच चालू असते. आज थोडाच वेळ, अर्धा पाऊण तासच गेले असेल मी, तेवढ्याच वेळात लेकरं एवढे रडत होते घरी आल्यावर, कशाला गेली कशाला गेली. शेतीचं तरी एवढं काही नाही, पण तातू फार गोंधळ मांडते, मम्मा कुठे गेली. कारण त्याला लहानपणापासून कुठं सोडून गेलेच नाही मी. शेती तरी इकडे तिकडे कधी जाते दहा अर्धा तास एक तास, ते तर तेवढंही कुठं जात नाही. आणि लगेच रोज देवाला मी नैवेद्य, गॅसला रोज अगोदर नैवेद्य करून घेते आणि नंतरच पोळ्या टाकते. देवाला वगैरे नैवेद्य दाखवून घेतला होता मी इथं. सगळं झालं की लगे लगे आज सगळं खूप उशीर झाल्यामुळे इथंच सगळं सामान घेऊन आले. सामान घेऊन आले, सगळ्यांना जेवायला वा सोबतच घेतलं आम्ही आज. लेकरं भांडणं, लेकरांची भांडण, इथं पण लेकरं सुखानं राहत नाहीत, एकमेकांना मारामारी त्यांची चालूच राहते. कितीही सांगा, त्यांचं एकमेकांच्या मागं चालूच असते दिवसभर. रात्री अकरा साडे अकरापर्यंत एकमेकांसोबत शिवाय करमतही नाही त्यांना आणि एकमेकांसोबत भांडणच. आणि पाच मिनटं एकमेकाला सोडून राहत नाहीत ते. इकडे की तिकडे गेले की त्यांचं पुन्हा चालू राहते, मम्मा शेती कुठं गेली, शेती पुन्हा विचारते तातू कुठं गेला. हे इथं भांडण करत होते दोघे, एकमेकांच्या मागं पळायलेत. यांनी ओरडले म्हणून कसे तरी बसले. नंतर मग लगेच जेवण झाले की मी भांडे किचन ओटा आवरला, भांडे किचन ओटा आवरला, झाली माझी.